डोंबिवलीत पंतप्रधान narendra_modi यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दोनशे गृहनिर्माण सोसायट्यांच्या इमारतींच्या छतावर मोफत सौर ऊर्जेचे पॅनल बसवण्याच्या महत्त्वपूर्ण उपक्रमाची सुरुवात झाली आहे. या योजनेचा शुभारंभ आज ठाकुर्ली येथील स्नेह सोसायटीत डोंबिवलीचे आमदार आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindrachavan यांच्या हस्ते करण्यात आले. या सौर ऊर्जा युनिट्समुळे आता सोसायट्यांतील जिन्यावरील लाईट्स, पाण्याचे पंप आणि परिसरातील दिव्यांची लागणारी वीज सौर ऊर्जेद्वारे मिळणार असून या सोसायटीचे मोठ्या प्रमाणात वीज बचत होणार आहे. हा प्रकल्प केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त सहकार्याने मोफत दिला जात आहे. सध्या डोंबिवलीत या योजनेचा लाभ एकूण दोनशे गृहनिर्माण सोसायट्यांना मिळणार आहे. तर इतर सोसायटीने देखील जागा दाखवत या योजनेचा फायदा घ्यावा असे आवाहन यावेळेस ravindrachavan यांनी करत डोंबिवलीतील सोसायट्या सौर ऊर्जेच्या वापराने अधिक ऊर्जा स्वावलंबी बनतील असे सांगितले.
सोसायट्यांनी जवळजवळ त्यांच्या ए जी एम्स आणि त्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. चौदा सोसायटींच्या आज प्रत्यक्षपणे कामाला सुरुवात होते. ज्याला एक्सप्रेशन किंवा ज्याला आम्ही म्हणतो की करणं शक्य आहे अशा काही सोसायटींचे सर्वे झाले. त्या सर्वे झालेल्या सोसायटी जवळजवळ अडुसष्ट ते सत्तर सोसायटी की ज्यांच्यामध्ये सर्वे होऊन ज्याला व्हायबिलिटी रिपोर्ट ज्याला म्हणतो की त्या ठिकाणी करणं हे शक्य आहे असं जे लक्षात आलं आहे, तेवढ्या सोसायटी आता तुमच्याकडे उपलब्ध आहेत.
Bureau report, Indian T V news.